आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक जबरदस्त असे सोपे भाषण पाहणार आहोत छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त. लिहून घ्या. चला तर मग नमस्कार मित्रांनो, सन्माननीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. शाहू महाराज एक महान समाजसुधारक, लोकहितैषी आणि शिक्षणप्रेमी राजा होते. त्यांनी गरीब, दलित, शेतकरी, कामगार यांच्यासाठी अनेक चांगले निर्णय घेतले. त्यांनी पहिल्यांदा मुक्त व सक्तीचं शिक्षण सुरू केलं. मुलींसाठी शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाला चालना दिली. आरक्षणाची सुरुवात शाहू महाराजांनीच केली, जेणेकरून मागासवर्गीयांना नोकरी व शिक्षणात संधी मिळेल. शाहू महाराजांचा एक ध्यास होता, सर्वांना समान हक्क मिळावेत आणि समाजात कोणीही मागे राहू नये. समानतेचा राजा, न्यायाचा ज्वाला, शाहू महाराजांचे आपण लेकर भाग्यवाला. चला तर मग त्यांच्या विचारांचा आदर्श ठेवून आपण चांगले विद्यार्थी, चांगले नागरिक होऊया. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय शाहू महाराज, जय भारत. व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.